नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांच्या मनात ग्राउंड संदर्भात खूप भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे किंवा असं म्हणता येईल की खूप डाऊटसुद्धा त्यामध्ये आहेत. खरंच ग्राउंड जूनमध्ये स्टार्ट होणार आहेत का किंवा दिवाळीनंतर होणार आहेत का, हे सर्व प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात आहेत. त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. यामध्ये तुमचे प्रत्येक डाऊट या ठिकाणी क्लिअर होणार आहे शंभर टक्के आणि ऑथेंटिक माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तुमचा या व्हिडिओ बघितल्यानंतर कोणताही डाऊट या ठिकाणी राहणार नाही व तुम्ही फक्त अभ्यास या ठिकाणी करणार आहात. व मित्रांनो, एकदम शंभर टक्के आणि अचूक माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. व मित्रांनो, आपण जर या चॅनलवर पहिली वेळेस आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून अशाच अचूक आणि अपडेटेड माहिती तुमच्यापर्यंत मी टाकत असतो. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. भावी पोलीस मित्रांनो, गर्दीतून वर्दीत जाण्याचा एकमेव मार्ग इरॉरलेस चौवेचाळीस हजार पोलीस भरती प्रश्नांच्या अभ्यासासाठी एकमेव बुक. यामध्ये मित्रांनो तुम्हाला नव्वद पेक्षा जास्त मार्कांची हमी हे पुस्तक देते. महाराष्ट्रातील एकमेव पुस्तक आहे असे की तुम्हाला नव्वद पेक्षा जास्त मार्क येतील अशी हमी देणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही फक्त तुम्हाला अवघड वाटणाऱ्या विषयाचा भाग सुद्धा घेऊ शकता. भाग वन मध्ये मराठी ग्रामर सामान्य ज्ञान या प्रश्नाचा समावेश आहे. तसेच भाग टू मध्ये गणित व बुद्धिमत्ता या यांच्या प्रश्नांचा समावेश आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला दोन्ही भागाचा अभ्यास करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी कंबाईन सुद्धा पुस्तक घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला सगळं एकाच पुस्तकात भेटेल. व मित्रांनो यामध्ये सर्व अपडेटेड चालू घडामोडी सुद्धा दिलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला वेगळ्या चालू घडामोडीचा अभ्यास करण्याची जास्त गरज पडणार व यामध्ये दिलेल्या विश्लेषणामध्ये तुमचा चार ते पाच मार्कांचा अभ्यास सुद्धा या ठिकाणी होईल. व मित्रांनो तुम्हाला जर पुस्तक घ्यायचं असेल तर जवळच्या बुक स्टोअरवर जाऊन लगेच घ्या. तसेच तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवर सुद्धा या पुस्तकासंदर्भात मेसेज करू शकता. बुक स्टोअरवर अवेलेबल नसेल तर तुम्ही या लिंकवर क्लिक करून ऑनलाईन सुद्धा तुमच्या घरी मागवू शकता. तर मित्रांनो सध्या काही टेलिग्राम चॅनलवर म्हणू शकता किंवा काही व्हॉट्सअप ग्रुपवर hallticket व्हायरल होत आहे. तो hallticket फेक आहे आणि एडिट केलेला आहे, त्यामुळे त्यावर विश्वास ठेवू नका. मित्रांनो hallticket आल्यास तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपडेट येईल किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा त्या संदर्भात अपडेट येईल. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे hallticket कधीपर्यंत येतील, ग्राउंड कधीपर्यंत आहे, हे सर्व डाऊट तर अजून आहेत ना. तर मित्रांनो बघू शकता सुरुवातीला आता त्यांनी सांगितलेले की सहा तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहे, पण सहा तारखेपासूनच होणार असं नाही, दहा किंवा अकरा बारा तारखेपर्यंत सुद्धा ग्राउंड चालू होऊ शकतात. फक्त त्यांना परवानगी पाहिजे, त्या परमिशन पाहिजेत, म्हणून त्यांनी सहा तारीख मिनिमम दिलेली आहे, त्यामध्ये कमी जास्त सुद्धा होईल. व सर्वात महत्त्वाचं म्हणजे hallticket कधीपर्यंत येतील. तर मित्रांनो सुरुवातीला बघा एस आर पी एफचं ग्राउंड होणार आहे व एकदम ऑथेंटिक आणि शंभर टक्के बरोबर माहिती आहे मित्रांनो ही की पंचवीस जूनपर्यंत एस आर पी एफचे सगळे ग्राउंड संपलेले असतील, सर्व जिल्ह्यातील एस आर पी एफचे ग्राउंड संपलेले असतील. त्यानंतर पंचवीस तारखेनंतर म्हणजे पंचवीस जूननंतर बाकीच्या जिल्ह्यांचे जे ग्राउंड आहेत, चालकचे असू द्या किंवा सिटी ग्रामीण पोलीस, या ठिकाणी त्यांचे ग्राउंड होतील पंचवीस जून नंतर. त्यामध्ये बँड्समॅन, चालक आणि बाकीचे ग्राउंडसुद्धा असतील. व सर्वात महत्त्वाचा म्हणजे मित्रांनो, मुंबई पोलीसचं ग्राउंड कधी होईल हा सर्वात मोठा प्रश्न आहे, कारण जूनच्या एंडपर्यंत मुंबई पोलीसचं ग्राउंड होणं शक्य नाही. त्यानंतर जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये तर कोणत्याही प्रकारे व कोणत्याही परिस्थितीत ग्राउंड घेणे शक्य नाही मित्रांनो, कारण त्या ठिकाणी एक दिवस दोन दिवस नाही, हप्ता हप्ताभर पाऊस चालू राहतो. तिकडे झड सुरू झाली तर त्या ठिकाणी बंद होत नाही, त्यामुळे त्यामध्ये ग्राउंड घेणे शक्य नाही. व मुंबई पोलीसच्यासाठी तुम्हाला अजूनही दोन किंवा अडीच महिने तुमच्यासाठी आहेत. तुमच्याकडे प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्ही जर मुंबई पोलीसला फॉर्म भरला असेल तर त्या ठिकाणी तुमच्याकडे अजून टाईम आहे, कारण मित्रांनो ऑगस्टच्या एंडनंतर त्या ठिकाणी समोरची प्रक्रिया पार पडेल. कारण मित्रांनो मागच्या वर्षी एकच दिवस पाऊस वाढला होता, तो त्या ठिकाणी संपूर्ण दिवसाचा जो विद्यार्थ्यांचे ग्राउंड होते ते रद्द करून शेवटी ग्राउंड घेण्यात आले. त्यामुळे जर या परिस्थितीत रोज पाऊस आला तर त्या ठिकाणी ग्राउंड घेणे शक्य नाही आणि हे प्रशासनाला सुद्धा माहीत आहे. त्या ठिकाणी जे कार्यालयातील प्रमुख असतील किंवा जे नियोजन करता असतील त्यांना या या गोष्टीचा भान आहे. त्यामुळे मित्रांनो मुंबई पोलीस, फक्त मुंबई पोलीसचा ग्राउंड सप्टेंबरमध्ये किंवा त्यानंतर होईल, पण त्याआधी सर्व विभागांचे सर्व जिल्ह्यांचे ग्राउंड झालेले असतील, खास करून एस आर पी एफचे शंभर टक्के पंचवीस जूनच्या आधी ग्राउंड संपलेले असतील मित्रांनो. त्या ठिकाणी तुमचा फक्त लेखी होईल. लेखीचे नियोजन काय असेल ते नंतर आपण अपडेटमध्ये बघू, पण सध्या तरी ग्राउंड संदर्भात एकदम शंभर टक्के ऑथेंटिक अपडेट आपल्याजवळ आहेत. पंचवीस जूनपर्यंत सर्व एस आर पी एफ जिल्ह्यांचे ग्राउंड झालेले असतील. व मित्रांनो याचे hallticket शक्यतो चार तारखेच्या नंतर येतील. चार तारीख ते दहा तारखेच्या आत याचे hallticket आलेले असतील. तुम्ही या ठिकाणी काहीही कमेंट करा, काहीही बोला, पण ही माहिती शंभर टक्के खरी आहे मित्रांनो. तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. चुकीचं बोलण्यापेक्षा प्रश्न विचारा, सर बरोबर आहे का, सर खरंच तुम्हाला माहिती भेटलेली का, कुठून भेटलेली, या गोष्टी बोलत चला मित्रांनो. तुम्ही भरतीची तयारी करतात, माझ्याच व्हिडिओ खाली नाही मित्रांनो, कोणत्याही शिक्षकांच्या व्हिडिओ खाली चुकीची कमेंट करत जाऊ नका. तुम्ही असं दाखवू नका की तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत नाही आहे, फक्त टाइमपास करत आहात. कारण जो विद्यार्थी स्टडी करतो, इमानदारीने अभ्यास करतो, तो, तो विद्यार्थी कोणत्याही शिक्षकाच्या व्हिडिओ खाली चुकीची कमेंट करणार नाही. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन त्या ठिकाणी भेटेल. व मित्रांनो काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवर सुद्धा मेसेज करू शकता. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी तुमच्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. व सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात मोठी व सर्वात स्वस्त टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. यामध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या दिवशी टेस्ट भेटतील व शंभर मार्कची टेस्ट रविवारी त्या ठिकाणी तुम्हाला भेटेल. तर मित्रांनो, टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी लगेच व्हॉट्सअपवर मेसेज करा. आणि मित्रांनो, ही टेस्ट सिरीज तुम्ही मिस करू नका. खूप कमी प्राईसमध्ये आहे. रोजचे एक रुपयासुद्धा या ठिकाणी तुमचा कमी या ठिकाणी खर्च होईल, पण याचा फायदा तुम्हाला पोलीस भरतीमध्ये होईल. ज्या ठिकाणी तुम्ही पेपरला जाणार त्या ठिकाणी तुम्हाला समजेल की हो, आपण टेस्ट सिरीज जॉईन केल्याचा फायदा कुठे ना कुठे या ठिकाणी होत आहे आणि ते तुमचे काय शंभर दीडशे रुपये असतील त्या ठिकाणी भेटलेले असतील. त्यामुळे मित्रांनो, या टेस्ट सिरीजला मिस करू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या अपडेटमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.